नमस्कार मित्रांनो, Masaledar Cafe -by Payal या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. पावसाळा कोणाला आवडत नाही? सगळ्यांना हवा हवासा वाटतो, कारण सगळीकडे हिरवी वनराई फुललेली असते, रंगांची फुलांच्या मार्फत उधळण झालेली असते. तर असाच हा पावसाळा आपण सेलिब्रेट करतोय, पण स्ट्रीट फूडच्या माध्यमातून. मागच्या ह्याच्यात आपण वडापावची रेसिपी बघितली, तर या ह्याच्यात आपण बघणार आहोत ब्रेड पकोडा. साधासुधा नाही तर स्टफ्ड ब्रेड पकोडा. त्याच्याबरोबर एक मॅजिक म्हणजे उलटा ब्रेड पकोडा पण आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ. पुढे जाण्याच्या आधी तुम्ही आपला चॅनल Masaledar Cafe -by Payalला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणी नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की लिहून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ. सुरुवातीला आपण बटाट्याची भाजी बनवून घेणार आहोत, जी आपल्याला स्टफिंगसाठी वापरायची आहे. तर त्याच्यासाठी मी एका पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे आणि त्याला जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. जरा चटपटीत अशी आपल्याला बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. जिरं झाल्यानंतर हिंग, हळद, आपले नॉर्मल मसाले जे असतात ते सगळे घालणार आहोत. भाजी जरा चटपटीत बनवायची आहे, म्हणजे मग खायला एकदम उत्कृष्ट लागतं. हिंग, हळद वगैरे घालून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये आलं आणि लसूण टाकणार आहोत. इथे आलं आणि लसूण मी बारीक चिरून घेतलेला आहे. वाटलं तर आपण जरासं ठेचून पण टाकू शकतो किंवा जर आपल्याकडे पेस्ट अवेलेबल असेल तर पेस्ट करूनही टाकू शकतो. हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे crispy होण्यासाठी. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालणार आहोत.
हिरव्या मिरच्या पण छान मस्त अशा तडतडल्या पाहिजेत. छान खमंग असा वास आला पाहिजे या सगळ्याचा. आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत उभा चिरलेला कांदा एक मध्यम आकाराचा, आणि हा सुद्धा व्यवस्थित आपण परतवून घ्यायचा आहे लालसर असा. तुम्ही बघताय ना, जरी उभा कापलेला असला तरी तो आपण जरा स्मॅश करत करत आपण परतून घ्यायचा आहे, म्हणजे मग त्याचे जे पाकळ्या असतात त्या सगळ्या व्यवस्थित वेगळ्या होतात. जेव्हा आपण बारीक कांदा कापतो तेव्हा तो त्यातल्या पाकळ्या ज्या असतात त्या आपोआपच वेगळ्या झालेल्या असतात. इथे आपल्याला थोड्या कराव्या लागतात. कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. आता हे सगळं आपण व्यवस्थित परतून घ्यायचंय. त्याच्यानंतर आपल्याला हा कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर ते लवकर शिजावं म्हणून थोडंसं आपण ह्याच्यात मीठ घालणार आहोत आणि परत एकदा मिक्स करून आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक छानशी वाफ काढून घेणार आहोत. म्हणजे कांदा आणि टोमॅटो हे दोन्ही व्यवस्थित एकत्र होऊन जातील. छानशी अशी वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघताय ना किती सुंदर वाफ आलेली आहे. आणि आता ह्या स्टेजला टोमॅटो आणि कांदा हे दोन्ही व्यवस्थित एकत्र झालं असेल, एकजीव झालं असेल. आता हे सगळं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये बटाटे घालायचे आहेत. साधारण एक 5 लहान आकाराचे किंवा मध्यम आकाराचे असे आपण बटाटे उकडवून घ्यायचे आहेत ऑलरेडी. आणि ह्याच्या आपण कट न करता डायरेक्ट हातानेच आपण असं स्मॅश करून घालणार आहोत. आपल्याला ह्याच्यात सुद्धा जो बटाटा आपण घालणार आहोत तो एकदम व्यवस्थित स्मॅश झालेला पाहिजे. याची कुठेही गुठळी राहता कामा नये. त्यामुळे आपण हाताने स्मॅश करून आणि मग नंतर स्पॅच्युलाने व्यवस्थित स्मॅश करत करत आपण सगळं हे परतून घेणार आहोत. आणि मग एकदम लास्टला परत एकदा आपण ह्याच्यामध्ये परत उरलेलं थोडंसं मीठ घालणार आहोत. पहिले लक्षात ठेवायचे, सुरुवातीला सुद्धा आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे अंदाजाने चवीनुसार आपण ह्याच्यात मीठ घालणार आहोत.
आणि मीठ घालून झालं ना की परत एकदा स्मॅश करत करतच आपण हे सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आणि अशा तऱ्हेने आपली चटपटीत अशी भाजी तयार झालेली आहे बटाट्याची स्टफिंगसाठी. आणि ह्याच्यामध्ये आपण फक्त हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत तिखटासाठी, लाल तिखट वगैरे वापरलेलं नाही आहे. तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता, शिवाय ह्याच्यामध्ये आमचूर पावडर वगैरे सुद्धा वापरू शकता. त्यांनी एक खटास एक वेगळ्या प्रकारची येते त्याच्यासाठी, त्यामुळे चटपटीत अजून वाटेल भाजी आपली. आणि आता कोथिंबीर घालून छान गार्निश करायचे, एकत्र करायचे आणि आपली स्टफिंगची बटाट्याची भाजी ही तयार झालेली आहे. आता आपल्याला आता पकोडा बनवायचा आहे, त्यामुळे आपल्याला बेसनाचं बॅटर तयार करावं लागेल. तर त्याच्यासाठी मी इथे बेसन घेतलेलं आहे. जरा बेसन किंवा हे बॅटर आपल्याला जास्त बनवायला लागेल, कारण आपण ब्रेड पकोडा बनवतोय, तर बॅटर आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये लागणार आहे. तर बेसन घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये हळद, थोडंसं चिमूटभर हिंग आणि लाल तिखट मीठ घालणार आहोत. लाल तिखट आपल्याला छान असा तिखटपणा देईल. चवीनुसार मीठ घालायचे आणि सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण एकत्र पहिले करून घेणार आहोत विस्करने. आपल्याला हवं तर आपण याच्यामध्ये जिरं किंवा थोडासा ओवा हातावर क्रश करून घालू शकतो. ओवा पचनासाठी चांगला असतो आणि शिवाय त्याची चवसुद्धा आपल्याला पकोड्यामध्ये अतिशय छान लागते. तसंच काही जण ह्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालतात. आता ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण सगळे विस्करने एकत्र करून घ्यायचेत. सगळे विस्करने एकत्र झाले की मग आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं असं पाणी घालत एक छानसं स्मूथ असं बॅटर तयार करून घेणार आहोत. जसं आपण भजीसाठी बॅटर तयार करतो त्याचप्रमाणे ह्याचंसुद्धा बॅटर आपण तयार करून घ्यायचंय. तुम्ही बघताय ना कसं स्मूथ असं बॅटर तयार झालंय, एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, मध्यम असं आपण छान बॅटर तयार करून घ्यायचंय. आता आपण आतमध्ये स्टफिंग भरण्याची तयारी करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे हिरवी चटणी घेतलेली आहे. या हिरव्या चटणीमध्ये कोथिंबीर, लसूण, मिरची, हिरवी मिरची आणि मीठ एवढंच घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालून आपण हे एकत्र करून मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे.
सुरुवातीला या दोन्ही स्लाइसना आपण ही हिरवी चटणी लावून घेणार आहोत. छान अशी हिरवी चटणी व्यवस्थित लावून झाली की एका स्लाइसला आपण बटाट्याचं जे स्टफिंग तयार केलेलं आहे ते स्टफ करून घ्यायचं आहे. भरपूर स्टफिंग घालायचं आहे आणि व्यवस्थित स्टफिंग घालून झालं की मग दुसरा स्लाइस त्याच्यावर ठेवायचा आहे आणि छान मध्ये एक असा कट द्यायचा आहे. कट एवढ्यासाठी द्यायचा की आपल्याला पूर्णच्या पूर्ण ब्रेड तळायला फार कठीण जाईल. कट केल्यामुळे त्याचे दोन भाग होतील त्रिकोणी आणि आपल्याला तळायला अतिशय सोपं जाईल. तुम्ही बघताय ना किती सुंदर दिसतंय. हिरवी चटणी, मध्ये बटाट्याचं स्टफिंग, परत हिरवी चटणी आणि ब्रेड, किती सुंदर लेयर्स दिसतायत. आता अशा प्रकारे आपण सगळे पकोडे बनवून घ्यायचे आहेत. पण मी इथे फक्त एकच पद्धत नाही दाखवणार आहे, अजून एक पद्धत दाखवणार आहे आणि ती आहे उलटा ब्रेड पकोडा. तो कसा ते आपण बघूया. तर त्याच्यासाठी परत एकदा मी दोन ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत आणि त्यालासुद्धा आपण हिरवी चटणी व्यवस्थित लावून घ्यायची आहे. आता दोन्ही स्लाइसना हिरवी चटणी लावून झाली की ते दोन्ही एकत्र एकमेकांवर ठेवायचे आहेत आणि आता बाहेरून आपण जे स्टफिंग तयार केलेलं आहे ते लावून घ्यायचं आहे. आपण मगाशी दोन ब्रेडच्या मध्ये स्टफिंग घातलेलं होतं, आता आपण दोन ब्रेडच्या वरती हे स्टफिंग घालणार आहोत. व्यवस्थित दोन्ही साईडला हे स्टफिंग आपण लावून घ्यायचं आहे. मात्र एक लक्षात ठेवायचं, जेव्हा केव्हा आपण हे ब्रेड पकोडे करू तेव्हा जास्त वेळ ठेवून द्यायचे नाहीत, नाहीतर ते सॉगी होतात. ब्रेड असल्यामुळे तो एकदम मऊ होऊन जातो आणि मग तळायला त्रास होतो. त्यामुळे साईड बाय साईड तेल गरम करायचं आहे आणि साईड बाय साईड हे पकोडे आपण स्टफ करून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही बघताय ना कसा मस्त असा तयार झालेला आहे हा ब्रेड पकोडा, उलटा ब्रेड पकोडा.
बघा, मध्ये हिरव्या चटणीचा लेअर आणि दोन्ही बाजूला बटाट्याच्या स्टफिंगचा लेअर. तर अशा प्रकारे दोन्ही प्रकारे आपण हे ब्रेड पकोडे तयार करून घ्यायचे आहेत. आणि आता दुसऱ्या साईडला मी तेल गरम करायला ठेवलं होतं. मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे अजिबात वेळ घालवायचा नाही आहे, कारण ब्रेड असल्यामुळे जर आपण ते स्टफिंग घालून तिथे बाजूला ठेवून दिलं तर तो मऊ होण्याची शक्यता आहे आणि मग आपल्याला ते तळायला कठीण जाईल एवढ्यासाठी. तर आता छान बॅटरमध्ये व्यवस्थित बुडवून तेलामध्ये सोडायचा आहे आपला ब्रेड पकोडा. आणि ह्याच्यामध्ये आपण कुठेही सोडा वापरलेला नाही, त्यामुळे काळजी करायची काहीही गरज नाही आहे. अतिशय व्यवस्थित असा हा फुलून येतो आणि छान क्रिस्पी असा होतो. एका वेळेला आपण जास्तीत जास्त 2 ब्रेड पकोडे घालू शकतो, कारण आपल्या कढईच्या अंदाजानुसार, कारण ब्रेड हा मोठा असतो आणि त्याला तेवढं तेलसुद्धा लागतं. छान असे लालसर असे मस्त तळून घ्यायचे आहेत. आणि या ब्रेड पकोड्याची खरी मजा ना ही डीप फ्रायमध्येच आहे. तुम्ही बघताय ना किती छान लालसर तांबूस असे आपले ब्रेड पकोडे तयार झालेले आहेत तळून. अशा प्रकारे आपण सगळे ब्रेड पकोडे तळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपले सगळे पकोडे तळून तयार झालेले आहेत आणि तुमच्यासाठी मी ते सर्वसुद्धा केलेले आहेत. मगाशी जी हिरवी चटणी आपण आतमध्ये लावली तीच आपण सर्वसुद्धा केलेली आहे. किती सुंदर दिसतायत ना. प्रत्येक पकोडा हा वेगळा आहे. एक पकोडा आहे तो उलटा ब्रेड पकोडा आहे, तर एक पकोडा आहे तो स्टफ्ड असा ब्रेड पकोडा आहे. तर असे हे ब्रेड पकोडे तुम्ही घरीसुद्धा करून बघा, छान क्रिस्पी असे होतात. आणि ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये तर असं खाणं कोणाला नको असतं सांगा बरं.
अशा प्रकारे हा क्रिस्पी ब्रेड पकोडा तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला ते. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला व्हिडिओ बघताय त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. सर्वांनी आपला चॅनल Masaledar Cafe -by Payal नक्की सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणी नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की लिहून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका क्रिस्पी रेसिपीबरोबर. तोवर असंच घरचं खा आणि स्वस्त रहा.